मामा, कुठले आहे ते बैल?
याचे एक पाच.
हे हे यांचे हो.
पलीकडच्याचे नाही, दोन्हीचे त्या.
मामा, यांचे किती सांगायला?
दीड.
दीड का? कुठले आहेत हे?
हे दगडवाडीचे.
दगडवाडीचे का? दाताला कसे आहेत?
चार चार.
चार चार. तुमचं नाव सांगा ना.
बाळू भीमा चव्हाण.
बाळू भीमा चव्हाण. मोबाईल नंबर सांगा.
ऐंशी दहा एकाहत्तर बेचाळीस पन्नास.
बरं बरं. किती सांगायला? एक साठ का?
हां.
कमी जास्त होईल ना किंमतीमध्ये?
होतं ना.
बरं बरं. हो का, चार चार दात आहेत बर गोरे. दोन्ही चार चार दात आहेत बघा. कलरला एकदम नंबर एक आहेत बघा. काळे बांडे. तर नंबर दिले बघा मामानं. घ्यायचा असेल तर नाव नंबर समजा दिले बघा. एक नंबर आहे जोडी बघा. एकालाच मागायले म्हणून पन्नास आणि पंचावन्नला. बघू शकता तुम्ही कसले आहेत.